नमस्कार, झटपट रेसिपी या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कुठल्याही ऋतूत परफेक्ट इडलीचं पीठ करायचं असेल तर दोनास हे एक हे प्रमाण लक्षात ठेवा. म्हणजेच 2 वाट्या तांदूळ असतील तर 1 वाटी उडीद डाळ घ्यायची. त्याच्यासोबत मी मेथ्या पण ॲड करते. 1 चमचा मेथ्या पुरेशा आहेत. बरेच जण हे सर्व जिन्नस वेगवेगळे भिजवतात, पण ही झटपट रेसिपी आहे आणि मला वेगवेगळे भिजवून आणि एकत्र भिजवून असा फारसा काही फरक वाटला नाही. त्यामुळे मी नेहमीच हे सगळे जिन्नस एकत्र भिजवते आणि स्वच्छ धुवून घेते. हे सर्व मी साधारणतः संध्याकाळी भिजवते, रात्रभर तसेच ठेवते आणि सकाळी वाटून त्याचे इडलीचे पीठ तयार करते. इडलीचे पीठ चांगले फर्मंट होण्यासाठी मी दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस ठेवते आणि संध्याकाळी दुसऱ्या दिवशी त्याची इडली तयार करते. परफेक्ट इडली बनण्यासाठी हे सर्व जिन्नस बारीक वाटून घेतले पाहिजे आणि त्याला फर्मंट करायला साधारणतः एक 5 ते 6 तास दिले गेले पाहिजे. वाटलेल्या पिठाची कन्सिस्टन्सी साधारणतः अशी ठेवायची म्हणजे इडली बरोबर होते. फार पातळ करायचे नाही, थोडं घट्ट वाटलं तर नंतर थोडंसं पाणी पण आपण ॲड करू शकतो. बघा किती छान पीठ फर्मंट झाले आहे. असं फर्मंटेशन पिठाचं झालं तर इडल्या मस्त मऊ, स्पॉन्जी आणि लुसलुशीत होतात. ते साधारणतः 1 पळी ऑइल टाकलेले आहे आणि चवीपुरती मीठ देखील टाकले आहे आणि ते चांगले एकाच डायरेक्शनमध्ये हलवून घेतलेले आहे. पिठाची कन्सिस्टन्सी चेक करून साधारणतः थोडंसं पाणी टाकलं आहे आणि पुन्हा हलवून एकत्र केलेलं आहे. सांगायचं तर स्टीलच्या इडली पात्राऐवजी जर्मनचं इडली पात्र केव्हाही चांगलं. त्याला मस्त तेल लावून घ्यायचं आहे सगळीकडे व्यवस्थित आणि मग पळीने इडलीचं पीठ टाकायचं आहे. इडली पात्राला ऑइलिंग केल्याने आणि इडली पात्र जर्मनचं असल्यामुळे इडली शिजल्यावर इडली अजिबात पात्राला चिटकत नाही.
15 मिनिट हाय फ्लेमवर इडल्या शिजवून घ्यायच्या आहेत. 15 मिनिट झाले आहेत. बघूया इडल्या शिजल्या आहेत का. आ हा हा, इडल्या फुगल्या आहेत मस्त आणि कशा स्पॉन्जी झाल्या आहेत ते मी तुम्हाला दाखवते. बघा, सर्व बाजूनी छान स्पॉन्जी झालेले आहेत. अरे, झटपट इडली पीठ तयार करता येते, मग कशाला विकत आणायला पाहिजे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर देखील करा. Thank you.